नमस्कार, मी सुनीता. आज मी तुम्हाला मूलचंद टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी या शॉपमध्ये घेऊन आलेली आहे. तर ए इथलं आज आपण गौरी गणपतीसाठी स्पेशल काठपदर व पैठणी साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप सुंदर अशा सर्व साड्या असणार आहे. तर ते कलेक्शन कसं असणार आहे, चला तर मग आपण पाहूयात. आणि हा, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी असेच खूप छान छान व्हिडिओ मी घेऊन येत असते नेहमी.
मूलचंद सिल्क हाऊस आपल्यासाठी घेऊन आलेलं आहे खास पैठणीमध्ये. अं, हे बघा, गौरी गणपतीसाठी विशेष ऑफरच्या साड्या.
हं.
तर अं, या साड्यामध्ये जवळपास सहा ते सात रंग येतो आणि हा जो समोर असा पदर येतो मोरांचा, सोळा मोराचा पदर आहे याच्यावरती, दिसायला एकदम सुंदर आहे.
हां. अच्छा, सोळा मोर आहेत का?
हा, आणि काठ पण त्याचा नाजूक आहे.
हं. हं.
आणि याच्यावरती विषय म्हणजे हा असा भरलेला आरेवर्कचा ब्लाऊज येतो. दिसायला अप्रतिम आणि सुंदर साडी आहे.
हं.
तर जशी मार्केट पाहिजे जवळपास एकवीसशे ते बावीसशे रुपये आणि
हं. असं घ्या, या साईडने घ्या सर असं.
मूलचंद टेक्स्टाईलला आपल्याला हे मिळेल फक्त तेराशे रुपयाला.
अच्छा, तेराशे रुपयाला.
हा, म्हणजे सव्वीसशे रुपयाला जोडी आपल्याला आपल्यासाठी आपण खास ग्राहकासाठी ग्राहकच्या पसंतीनुसार त्या बनवून घेतलेला पॅटर्न आहे.
हं. हं.
तर याच्यामध्ये तुम्हाला मी कलर दाखवत आहे.
हं.
बघा, याच्या समोर असे कलर येते, सहा ते सात रंग आपल्याला पाहायला मिळतील.
हं.
आकर्षक ब्लाऊज आणि ब्लाऊजवर वर्क असलेले आणि सहा ते सात रंगामध्ये ही तुम्हाला साडी पाहायला मिळेल.
अच्छा.
त्याच्यानंतर आणखी एक आपल्यासमोर घेऊन आलेली आहे ही साडी. त्याच्यानंतर एक हा एक प्रकार आलेला आहे, लाइनिंगमध्ये बुट्टी वगैरे आहे आणि कापड एकदम आकर्षक सुंदर आणि सॉफ्ट कापड आहे.
हं.
हे जवळपास आपण मुनिया पैठणीचा याला काठ येईल, त्याचं नाव आहे जवळपास अं, किशोरी पैठणी.
हं. अच्छा, किशोरी पैठणी.
दिसायला हा दिसायला सुंदर सॉफ्ट साडी, नवीन आलेला माल आहे. आणि याच्यामध्ये जवळपास सहा ते सात रंग आणि दोन प्रकारची डिझाईन आहेत आपल्याला.
हं. कलर किती फ्रेश आलाय ना, एकदम मस्त लेव्हेंडर कलर.
हलकी फुलकी झटपट, हा लेव्हेंडर कलर आहेत आणि झटपट वेअर होणारी साडी. तर गौरी गणपतीसाठी आपण ही साडी घ्यायला काहीच हरकत नाही.
हं. पदर बघू सर.
तर मार्केट प्राइस जवळपास याची चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत आहे आणि मूलचंद टेक्स्टाईलला आपल्याला ही मिळेल एक हजार पन्नास रुपयाला.
हां, हां. अच्छा, याचं ब्लाऊज कसं येईल सर?
हां, म्हणजे एकवीसशे रुपयाला दोन साडी. तर याचं ब्लाऊज आहे, ते बुट्ट्यांचं ब्लाऊज येईल त्याला, ब्लाऊज पण एकदम छान आणि स्लीव्हजला त्याला असं सुंदर असं मुनिया पैठणीचं वर्क येईल.
अच्छा, एक. हं.
त्याच्यामध्ये पण दोन डिझाईन आहेत आणि याच्यामध्ये प्रत्येक हे बघा, हे समोर आपल्या कलर आहेत, कलर पण एकदम सुंदर आणि छान कलर आहेत सगळे.
हं.
एक हजार पन्नास रुपये तुम्हाला एवढी सुंदर अशी साडी भेटणार आहे आणि कलर खूप छान आहेत सर्व, सगळे पेस्टल.
हां, सुंदर आणि आकर्षक साडी आणि कलर सगळे कलर एक नंबर फ्रेश कलर येतात.
हो,
पेस्टल कलरची ज्यांना आवड आहे त्यांनी विशेष म्हणजे ही साडी घ्यायला काहीच हरकत नाही. आणि खरेदी
मग यात डार्क पण कलर येतात सर की फक्त पेस्टलच येतात?
नाही नाही याच्यामध्ये फक्त पेस्टल कलर आपण सध्या येतं, तर ग्राहकाच्या आवडीनुसार मग नंतर आपण ते कलर मागून घेणार आहोत.
हा. हम्म. अच्छा.
तर सध्या तरी हे दिसायला एकदम सुंदर आणि आकर्षक अशी साडी आहे.
हम्म. वा मस्त. हा पण एक न्यू कलर.
युनिक कलर, एकदम युनिक कलर आहे हा पण.
हम्म.
आणि एक वेळेस मूलचंद टेक्स्टाईल अवश्य भेट द्या. आणि जर भेट जर होत नसेल आपली तर एक वेळेस ऑनलाईन परचेस करा. ऑनलाईन परचेससाठी आपल्याला खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती बुकिंग करू शकता.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला या घरबसल्या ऑनलाईन साड्या भेटतील.
स्क्रीन हां घर बसल्या सुद्धा ऑनलाईन तुम्ही करू शकता.
अच्छा.
हे बघा, ऑर्गेन्झामध्ये एक आता नवीन प्रकार आलेला आहे.
हम्म.
दिसायला सुंदर सर्व स्टोन आहे त्याला आणि ही साडी अशी दिसेल एकदम हलकी फुलकी आणि युनिक अशी साडी आहे.
हम्म. हा.
त्याच्यामध्ये जवळपास सहा ते सात प्रकारचे डिझाईन आणि प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याला याच्यामध्ये जवळपास सहा ते सात रंग मिळतील.
अच्छा. अच्छा, असं सिरोस्की वर्क येईल बॉर्डरला.
दिसायला एकदम हलकी फुलकी आणि ॲक्टिव्ह अशी साडी आहे.
हा. अच्छा.
याच्यामध्ये रंग पण एकदम वेगळे वेगळे आहे आणि दिसायला पण छान दिसेल.
हम्म.
तर ही साडी मार्केट प्राईस जवळपास दोन हजार नव्वद रुपये आणि मूलचंद टेक्स्टाईल टेक्स्टाईलमध्ये आपल्याला ही साडी बसेल जोडी ऑफरमध्ये आपण काढलेली आहे.
हम्म. हा हा.
ही साडी बसेल आपल्याला फक्त सव्वीसशे रुपयाला दोन पीस.
अच्छा, म्हणजे तेराशे रुपयाला एक.
हा, तर त्याच्यानंतर याच्यामध्ये कलर खाली दाखवले त्यातले सहा कलर आणि याच्यामध्ये ही एक डिझाईन डिझाईन एकदम छान आणि आकर्षक यातली डिझाईन येते, याला बॉर्डरला सर्व जी स्टोन येतील.
हम्म. हम्म. यातच आहे का म्हणजे? हा. अच्छा, म्हणजे फक्त थोडेसे. हा.
हां, आणि कलर याचे सगळे पेस्टल्स येतील.
अच्छा,
त्याच्यानंतर
सेम प्राइस मध्ये सर?
सेम प्राईस थोडीशी शंभर पन्नास मागं पुढं होईल, कारण कापडावरती आणि स्ट्रक्चरवरती त्याची प्राईस बदलते.
अच्छा. हम्म. अच्छा.
हा एक पॅटर्न आपण याला सुपरनेट पण म्हणू शकतो, पण काठपदरमध्ये असल्यामुळे त्याला ते सुपरनेटमध्ये जात नाही.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये असे सहा ते सात रंग येतील आणि याच्यामध्ये आणखी एक आलेला आहे डिझाईन.
अच्छा. हम्म.
हे बघा, मला सांगितल्याप्रमाणे चार ते पाच प्रकारच्या डिझाईन घेऊन आलेले आहे.
हम्म.
दिसायला एकदम सुंदर आकर्षक आणि पेस्टल कलर आहे त्याच्यामध्ये सगळे, डार्क कलर नाही आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
डार्क कलर नंतर आपण ग्राहकाच्या आवडीनुसार मागून घेऊ. आणि त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच डिझाईन आहेत आणि त्याच्यानंतर आणखी एक डिझाईन आणि प्रत्येक डिझाईनमध्ये जवळपास सहा ते सात रंग आपल्याला पाहायला मिळतील.
अच्छा, गौरी गणपतीसाठी छान मस्त लेटेस्ट. हम्म.
हे बघा.
अच्छा.
युनिक अशी साडी, दिसायला हलकी फुलकी.
आणि कलर किती मिळून जातात आपल्याला याचे सर्व?
त्याच्यामध्ये सहा सहा आणि सहा किंवा सात सात रंग मिळतील.
अच्छा.
दिसायला एकदम सुंदर साडी.
खूप छान.
त्याच्यानंतर
हे असं तुम्हाला अ, सरस्वती वर्क तुम्हाला पाहायला मिळेल काठाला.
हा काठाला एकदम सुंदर असं थोडंसं वर्क आहे.
छान मस्त.
आणि त्याच्यानंतर खास दुसरी एक ऑफर आपण आणलेली आहे.
हम्म.
तर हे कॉम्बो पाक आहे बघा, त्याच्यामध्ये सिंगल सिंगल पीस येतं आणि जवळपास प्रत्येक पीस पंधराशे सतराशे त्या जवळपास आसपास त्याच्या पुढचाच येईल.
हा. अच्छा. हम्म. हा.
हे बघा, हे जे सोळाशे पन्नास रुपये किंमत आहे, पण हे सिंगल सिंगल पीस येतं.
अच्छा, सिंगल पीस राहिलेले. हा.
आणि खास आपण गौरी गणपतीसाठी हे ऑफरमध्ये काढलेले आहेत.
हम्म.
तर हे आपल्याला बसतील, हे बघा,
अच्छा, छान कलर आहेत फ्रेश.
हे आपल्याला बसेल फक्त दोन हजार रुपयाला जोडी.
अच्छा, म्हणजे हजार रुपये.
दिसायला एकदम सुंदर हा आणि आकर्षक पीस. प्रत्येक पीसाचे वेगवेगळा येईल, प्रत्येकाची बॉर्डर वेगवेगळी येतील.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म.
दिसायला एकदम सुंदर आणि आकर्षक असे पीस आहे.
अच्छा, म्हणजे हजार रुपयात तुम्हाला सिंगल पीस राहिलेल्या साड्या पाहायला मिळतील.
त्याच्यानंतर हा हा त्याच्यानंतर हा एक पीस आहे आपल्याकडे, दिसायला पण एकदम सुंदर आणि आकर्षक पीस आहे.
हम्म.
तर हे लोटस,
हा.
हो, हे लोटसमध्ये आपण खास बनवून घेतलेलं आहे आकर्षक आणि सुंदर असे. याच्यामध्ये जवळपास सहा ते सात रंग आपल्याला पाहायला मिळतील.
हा. हम्म.
हे बघा, बॉर्डर वगैरे एकदम नवीन आणि एकदम आकर्षक अशी दिसायला पण एक कपडा पण एकदम सुंदर आहे.
अच्छा, हे पण नवीन आलंय वाटतं है ना सर? कपडा फार छान आहे मस्त याचा, सॉफ्ट एकदम असा.
हा, मार्केट प्राइस आहे जवळपास याची पंचवीसशे पन्नास रुपये आणि महादेव साडीमध्ये आपल्याला बसेल ही फक्त सोळाशे पन्नास रुपये.
हे तुम्हाला असं हा किती?
सोळाशे पन्नास. दिसायला आकर्षक आणि सुंदर साडी आहे.
सोळाशे पन्नास रुपयाला पाहू शकता तुम्ही. एवढं सुंदर मस्त असे काठ आहेत आणि त्यावर अशा बुट्ट्या पाहायला मिळेल आणि एकदम सॉफ्ट सिल्क आहे आणि हा असा पदर पाहायला मिळेल.
हे बघा, हा स्ट्रक्चर. त्याच्यानंतर हा
कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर मस्त.
कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर येतं. आणि याच्यामध्ये आपल्याला
हा.
दोन प्रकारच्या बुट्ट्या मिळतील.
हम्म. अच्छा.
हा, ही कोयरी बुट्टी आहे आणि याच्यामध्ये एक रुद्राक्ष बुट्टी एक आहे.
हा. अच्छा, सेम साडीमध्ये.
रुद्राक्ष बुट्टी पण दिसायला पण आकर्षक. हा, सेम पॅटर्न मध्ये, सेम प्राइस मध्ये, सेम कपड्यामध्ये.
हा. अच्छा.
हा युनिक असा मोती कलर दिसायला पण सुंदर आकर्षक असे.
हम्म. हम्म.
हे बघा, छान दिसेल.
वाव, मस्त, खूप छान. बॉर्डर फार छान आहेत या साड्यांचे.
हा, बॉर्डर सुंदर आकर्षक दिसायला.
हो.
हे बघा, विविध प्रकारचे बॉर्डर पण आहेत आणि आपल्याकडे याच्यामध्ये रंग पण जवळपास सहा ते सात प्रकारचे रंग आहेत आणि दोन प्रकारच्या बुट्ट्या, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एक कोयरीची बुट्टी आणि एक रुद्राक्ष बुट्टी.
हम्म. हा. अच्छा, खूप छान. आणि कलर कॉम्बिनेशन ह्या साडीचं तर फार अप्रतिम, अप्रतिम कलर.
दिसायला सुंदर आणि कलर अप्रतिम अप्रतिम असे कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये पाहायला मिळतील आपल्याला.
हा.
आणि समोर अगदी आवडीच्या सारखी हो का, हे बघा झालर पण एकदम सुंदर याची दिसायला गोंड्याची झालर एकदम आकर्षक वाटेल अशी.
हो, खूप छान. हम्म. अच्छा, खूप सुंदर मस्त.
तर एक वेळेस मुलचंद टेक्सटाईल अवश्य भेट द्या आणि
हा.
ऑनलाईनला ऑनलाईनवरती आपण पण बुकिंग करू शकता आणि ऑनलाईन खाली दिलेल्या स्क्रीनवरती नंबर करून नंबरवरती संपर्क साधून ऑनलाईन खरेदी पण करू शकता.
हां, अच्छा, हां, हे तुम्ही हां, हो, ह्या छान आहे. हां, एवढे छान छान सुंदर असे कलर पण आहेत.
हां,
साड्या एकदम चापून चोपून अशा बसणाऱ्या आहेत सर्व, बिलकुलही फुगणार नाही, इतक्या सुंदर सर्व साड्या आहेत. त्यासाठी तुम्ही मुलचंद टेक्सटाईल मार्केटला नक्की एकदा तरी व्हिजिट करा. जर येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईनही साड्या मागवू शकता.
ओके.